तर मित्रांनो, आपल्याला आपण जर CSC बांधव असाल, आपण जर ऑनलाईन सेवा देत असाल तर आपल्याला eKYC कशी करायची याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा.
यासाठी आपल्याला CSC MahaOnline पोर्टलवर यायचं आहे आणि ID password टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्डवरती आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर आधार प्रमाणीकरण या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली नैसर्गिक आपत्ती शेती पिके नुकसान मदत या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी विशिष्ट क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्यांचं गाव, त्यानंतर गट नंबर आणि पिकाचा प्रकार आणि एकंदरीत बाधित जमीन किती आहे ते दाखवले जाईल आणि वितरित केलेली अनुदानाची रक्कम दाखविली जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांचे पूर्ण नाव आणि आधार नंबर आणि जो संबंधित आपण अकाउंट नंबर दिला होता तो अकाउंट नंबर आपल्याला या ठिकाणी IFSC code देण्यात येतील. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बरेच ऑप्शन आहेत. जर आपल्याला आधार आणि आपली जमीन जर मान्य नसेल तर आपण त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे किंवा आपल्याला गट मान्य नसेल, चुकीचा असेल तर आपल्याला त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जर आपल्याला बँकेची डिटेल्स ही चुकीची वाटली तर आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आधार, गट नंबर आणि बँकेची डिटेल जर आपल्याला मान्य नसेल तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आधारनुसार जर नाव आपलं बरोबर नसेल तर या आपल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एकंदरीत मित्रांनो, या ठिकाणी जर आपली सर्व माहिती बरोबर असेल, अचूक असेल तर आपल्याला नो ग्रीव्हन्स या ऑप्शनवरती सिलेक्ट ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आधार eKYC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला दोन पर्याय देण्यात आलेले आहेत, एक OTP आणि एक बायोमेट्रिक. तर मित्रांनो, या ठिकाणी कस्टमर जर आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर आपण OTPच्या माध्यमानं eKYC पूर्ण करू शकता किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमानं पण आपण या ठिकाणी KYC पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, OTPच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी KYC पूर्ण करायची आहे. तर यासाठी आपल्याला OTP या बटनावर क्लिक करायचं आहे आणि I agree वरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करून सेंड OTP या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी OTP जाईल शेतकऱ्यांना आणि OTP तो आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि व्हेरीफाय या OTP या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता
आधार प्रमाणीकरण यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर आधार प्रमाणीकरण पावती या ठिकाणी मिळेल. ती पावती आपल्याला शेतकऱ्यांना द्यायची आहे आणि ही पावती निघाल्यानंतर मित्रांनो, eKYC पूर्ण झाल्यानंतर
2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मित्रांनो या अनुदानापासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत आलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा.
तर मित्रांनो, लवकरच भेटूया पुढील अपडेटसह, पुढील माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.